सुनेत्रा वहिनींना आमच्या ताकदीनं पूर्णपणे पाठिंबा देण्याचं ठरवलं, त्याप्रमाणे कार्यवाही सुरू केली आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुम्हाला खात्री देतो की सात तारखेचं मतदान होताना आम्ही बोलू कमी परंतु काम मात्र जास्त करू आणि आपल्याला अपेक्षित असणारं मतदान या तालुक्यामध्ये घडवण्यासाठी आम्ही आमच्या परीनं पूर्णपणे प्रयत्न करू. दादा, खरं तर कैलासवासी सुभाष अण्णांचा वारसा आम्ही सगळेजण चालवतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन मागची तेवीस वर्ष सातत्य ठेवून वेगवेगळ्या अडचण अडचणीला मात करत आम्ही इथपर्यंत आलो. प्रचंड संकटाला आम्हाला सामोरं जावं लागलं, परंतु समोर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्यातील वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. त्याच्यामध्ये अण्णांनी सातत्यानं या तालुक्याचा कुटुंबासारखा विचार केला आणि तो विचार करताना या तालुक्यातील प्रत्येक नागरिक हा आपला कुटुंबातील घटक आहे या विचारानं त्यांनी सातत्यानं काम केलं. ते मी अतिशय जवळून पाहिलं होतं आणि त्यामुळे पाण्याच्या बाबतीमध्ये सातत्यानं संवेदना ठेवून आम्ही काम केलं. राजकारण करताना नेहमीच मर्यादा पाळल्या, कधी अपमान झाला तो स्वीकारला, सहन केला, परंतु त्यांचं काम पुढे नेटानं नेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी सातत्य ठेवून केला. मी जरी आज इथं उभा असलो तरी समोरचे आणि व्यासपीठावर बसणाऱ्या सगळ्यांनीच अतिशय भक्कम अशी साथ ही आम्हाला दिली आणि त्यामुळे इथपर्यंतची वाटचाल आम्ही सगळेजण करू शकलो. यामध्ये विशेषतः मागच्या सात आठ वर्षामध्ये देवेंद्रजींनी अतिशय भक्कम साथ दिली आणि अतिशय अटीतटीच्या निवडणुकासुद्धा आम्ही जिंकू शकलो. परंतु सुभाष अण्णांनी जे काही या ठिकाणी रस्ता दाखवला होता, त्या रस्त्याने योग्य दिशेने जाण्याचा प्रयत्न केला. आज दादा पाण्याची परिस्थिती या संदर्भामध्ये सातत्यानं या मतदारसंघातील नागरिकांची मागणी असते. आजही नदीला पाणी शेवटपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला, परंतु काही भागामध्ये पाणी पोचलं, काही भागामध्ये राहिलं. परंतु कॅनॉलवर मात्र अतिशय अटीतटीच्या प्रसंगात सुद्धा आज आपण पाणी पोचू शकलो याचा मला आनंद आहे.